बीड भूषण लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब लाडक्या बहिणीला व गरीब जनतेला हे राशनचे गहू दिलेले आहेत. ह्या गव्हामध्ये काय आहे आणि काय नाही ते उघड्या डोळ्याने पहा नीट. पहा नागरिक काय म्हणत आहेत राशन आणल्याच्या नंतर. कधी आणले राशन हे?
आता.
तर काय म्हणणं आहे तुमचं?
हे म्हणणं कसं खायचं मुख्यमंत्री साहेबाला दाखवा ना, कसं खायचं लाडक्या बहिणीनं.
तुमचं म्हणणं काय आता?
आता हे असं जनावरं बी खात नाहीत तर आम्हाला आलंय. लाडकी बहीण खाईन का विचारा ना.
कुणाला?
हे मुख्यमंत्रीला.
कधीपासून येत आहे असा माल?
दोनदा झालं बाबा, असलंच माल यायला लागला, आता कसं करा.
त्याच्या आधी तुम्ही तक्रार केली होती का तहसीलदार?
नाही नाही, लेकरू आहे ते, त्याच्यावर काय तक्रार करा म्हणून आपण बोलत नाही.
राशन दुकानदार काय म्हणतोय?
तो म्हणतोय ना, लेकरू म्हणतो माझ्या हातात काय आहे, वरून आलेलं वाटतो जना मावशी. आता त्याचं काय करायचं आहे त्याचं.
टाका ना, टाका टाका. जय हिंद. आज अंजनवती, तालुका जिल्हा बीड येथील स्वस्त दुकान ला भेट दिली असता तेथील राशन अशा पद्धतीनं दिलं जात आहे की जे राशन जनावरं देखील खाऊ शकत नाहीत असं राशन येथील नागरिकांना दिलं जात आहे. त्या राशनमध्ये हे मी घेऊन आलेलो आहे. तहसीलदाराला भेट देण्यासाठी मी उद्याच्याला ऑफिसला जाऊन त्यांना हे राशन देणार आहे. हे हो का, याच्यामध्ये खडे जवळ आहे. हे खडे, हे माती आणि जर हे गुटख्याचे रेफर, अशा प्रकारचं हे तांदूळ, हे निकृष्ट दर्जाचं राशन हे येथील बीड जिल्ह्यातील दुकानदारांच्या मार्फत व अन्न पुरवठ्याच्या मार्फत दिले जाते. जर याच्यावर दोषी असणाऱ्यावरती कारवाई जर नाही केली तर आम आदमी पार्टी येणाऱ्या काळामध्ये मोठं जन आंदोलन उभा करेल. याची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनाची असेल. आणि नागरिकांनाही कळकळीची विनंती आहे की ज्या ज्या नागरिकांना खराब राशन भेटलं आहे त्या नागरिकांनी आमच्याशी संपर्क साधा. आपण सर्व मिळून हा लढा लढू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठेवा खाली.
हो का, हे कागद सुद्धा त्याच्यात आहेत हे. हे.
खराब झालं का?
हा, झालं, राहू दे. हे राशन आलंय. हे दाखवा थोडं राशन आहे.
हम्म.
पोतं खोला, ते पोतं दाखवा. ते ह्याच्यात काढा, मापात काढा, पाटीत काढा, काढा भरून ते कचरा. हे या मामा, इकडे या. हे राशन आपल्याला खायला आलंय, चांगलंय का? या ना इकडे, या ना आत. हे आलंय, हे गहू खात्या खाया जोगे आहेत का?
नाही नाही, खायाजोगी काहीच आहे.
खाया जोगे आहेत का ते बघा ना, खाऊ शकताय का कोणी?
खाऊ शकताय का कोणी? आतमध्ये एक जरा खास कोण
बेहायला काय झालंय?
बिहायला काय तुमचं चाललं काय नाही कुठं दिलेल्या फेरीला लगे.
खायाजोगं आहे का बघा. समजा खूप काम.